आज आपण आलेलो आहे सोनगीर हा किल्ला पाहण्यासाठी. तालुका जिल्हा धुळे येथे हा किल्ला येतो. किल्ला छोटेखानी आहे, छोट्या डोंगरावर आहे. चढायला एक पंधरा मिनिटं लागतात. अतिशय सुंदर आहे किल्ला, येथे नक्कीच भेट द्या.
मध्ययुगीन काळात महत्त्व पावलेला सुवर्णगिरी किल्ला धुळ्याच्या उत्तरेला वीस किलोमीटर अंतरावर आहे. धुळे शहर हे खानदेशामध्ये असून ते मुंबई आग्रा तसेच नागपूर ते सुरत या महामार्गावर वसलेले आहे. धुळ्यापासून जाणारा आग्रा महामार्ग हा महामार्ग क्रमांक तीन म्हणून ओळखला जातो. या महामार्गावर सोनगीर गावालगतच सुवर्णगिरीचा किल्ला आहे. सुवर्णगिरी किल्ल्याचा माथा समुद्रसपाटीपासून तीनशे चार मीटर उंचीवर आहे. सुवर्णगिरी किल्ल्याला जाण्यासाठी धुळे येथून एस टी बसेस मिळतात. धुळे शिरपूर, धुळे नरडाणा अशा जाणाऱ्या बसेस येथे थांबतात. सोनगीर येथून नंदुरबारकडेही एक रस्ता जातो. एस टीने या फाट्यावर उतरून एक किलोमीटर चालत सोनगीर किल्ला गाठता येतो. सोनगीर गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. मंदिराच्या बाजूलाच तीस फूट उंचीचा बालाजीचा लाकडी नक्षीकाम असलेला रथ ठेवलेला आहे. या रथापासून किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे. किल्ल्याच्या पूर्व पायथ्याला घराची लांबलचक रांग आहे. घराच्या रांगांमध्ये बोळ आहेत. या बोळातून घराच्या मागच्या बाजूपर्यंत किल्ल्याचा पूर्व उतार पोहोचलेला आहे. पाणी पाझरू नये म्हणून चारी बाजूने गिलावा देऊन सुरक्षित केलेले आहे. या टाकेवजा विहिरीतून खाली गावातही पाणी पुरवठा होत असे. या विहिरीतून पाणी काढण्यासाठी अंबाडीच्या दोरासाठी साडेतीन रुपये खर्च झाल्याची अठराशे सहा सातमध्ये एक नोंद आढळते. या विहिरीला सासू सुनाची विहीर म्हणून ओळखतात. या किल्ल्यात आजही गुप्तधन असल्याची चर्चा गावात केली जाते. शत्रूचा हल्ला झाल्यास पळून जाता यावे यासाठी किल्ल्यात एक गुप्त भुयार करण्यात आले होते. हे भुयार जवळपास सतरा किलोमीटर लांब आहे. अतिशय मोक्याच्या जागी असलेला सुवर्णगिरी किल्ला नेमका कोणी आणि कधी बांधला याची नोंद नाही. बाराव्या शतकात येथे यादवांचे राज्य असल्याने त्या राजापैकी उग्रसेन नावाच्या राजाने हा किल्ला बांधला असावा. हा किल्ला महत्त्वाच्या आणि मोक्याच्या जागी असल्यामुळे फारुकी सुलतानांनी इसवी सन तेराशे सत्तरमध्ये हिंदू सरदारांकडून जिंकून त्यावर आपली पकड कायम ठेवली. पुढे मोगल बादशाह अकबराने आपली सत्ता खानदेशात प्रस्थापित केल्यावर सुवर्णगिरी त्याच्या ताब्यात गेला. औरंगजेबानंतर हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात आला. इसवी सन अठराशे अठरामध्ये तो ब्रिटिशांनी जिंकून घेतला. असा हा ऐतिहासिक किल्ला आज आपण सफर करत आहे धुळ्यापासून वीस किलोमीटर आणि इथून पुढे आपण थाळनेर हा किल्ला जो आहे तो साधारण चाळीस किलोमीटर लांब आहे. अशा या ऐतिहासिक किल्ल्याला सफर देत आहे. तर सफर करू किल्ले सुवर्णगिरी उर्फ सोनगीर.
सो थोडंसं कॅमेऱ्यामध्ये पाणी गेलं आहे, त्यामुळं शूटिंग व्यवस्थित येणार नाही. पाऊस सुरू झाला आणि महत्त्वाचं म्हणजे लगेच इतक्या वेळ पाऊस आला नव्हता, पण आता नेमका पाऊस सुरू झाला. वाव, मस्त आहे किल्ला, सुंदर किल्ला आहे. परंतु गडावर हे काटेरी झाडांचं साम्राज्य आहे खूप. या ठिकाणी एक आपण तुपाची विहीर ना, रांजण, हे बघा इथून हमामखाना हा विहीर आहे. ही खूपच खोल विहीर आहे आणि या ठिकाणी त्या काळी पाणी जाण्यासाठीची सोय केलेली दिसत आहे इथं. चला आपण आपण आता याच्या शेवटच्या टप्प्यात आलो.
लढूनची फोटो तर अभिषेक अभिषेक काकांमुळं मला म- मातीचा छंद लागला. म्हणजे ज्या किल्ल्यावर मी जातो त्या किल्ल्याची माती मी आणतो यांच्यामुळेच. व आपण यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया, यांचा एक्सपिरियन्स कसा आहे. तर चला.
दोन हजार पंधरापासून माती गोळा करायचं सुरू झालं. त्याच्या आधी आम्ही मी किल्ले करत होतो, पण मग त्याला एक उद्दिष्ट ठेवलं की आपण मग ते पठाडीतले किल्ले होत होते, म्हणजे राजगड, रायगड, तोरणा, हरिश्चंद्रगड असे सगळे लोकांना माहिती असलेले किंवा फेमस असलेले किल्ले होते, ते मी करायचो.
ठराविक हां
म्हणजे आपण पंढरीची वारी कशी असायची तशी ते सार कायम असायची. म्हणून मग माती गोळा करायचं कसं, माती गोळा करायला सुरुवात केली, पण ते माती गोळा करायला कसं सुचलं तर दोन हजार चौदा का तेराची गोष्ट आहे. डोंबिवलीमध्ये वाटतं यांचं व्याख्यान होतं बा निनाद बेडेकरांचं.
हां
तर आणि अनायसे मी डोंबिवलीच्या साईडलाच आसपासच होतो, तिथं मला जॉबच्या कारणामुळे मी जात होतो. तर मग तिथं सरांच्या व्याख्यानाला जेव्हा मी गेलो तेव्हा सरांनी एक किस्सा सांगितलेला की हो ची मिन नावाचा जो मनुष्य होता, व्हिएतनामचा पंतप्रधान होता किंवा जो लीडर होता, त्याने अमेरिकेशी युद्ध केलं की ऑन आणि कशाच्या बेसिसवर, कुठल्या टॅक्टिक्सवर, तर शिवाजी महाराजांनी वापरलेल्या गो गोरिला वॉरफेअर म्हणजेच गनिमी काव्याच्या ह्याच्यावर. आणि हे सगळं युद्ध संपल्यानंतर जेव्हा परराष्ट्र मंत्री जेव्हा व्हिएतनामच्या आल्या तेव्हा त्यांनी रायगड कुठे आहे असं सांग विचारलेलं इकडच्या सगळ्या मंत्र्यांना किंवा दिल्लीतल्या सगळ्या मंत्र्यांना. तेव्हा त्यांनी त्यांना रायगड दाखवलेला आणि रायगडाची माती त्यांनी नेलेली. असा तो किस्सा जेव्हा निनाद बेडेकर सरांनी त्या व्याख्यानामध्ये सांगितला, ते व्याख्यान अजूनही यूट्यूबवरती आहे, तुम्ही ब ऐकू शकता ते व्याख्यान. तर तिथून मग ते क्लिक झालं की आपण पण माती गोळा करायला सुरुवात करू. म्हणून दोन हजार पंधरापासून डिसेंबर दोन पंचवीस डिसेंबर दोन हजार पंधरापासून पहिलं मुरुड जंजिरा, त्याच्यानंतर रायगडाची माती गोळा केली आणि आत्ता जवळपास तिसरा ना हा आजचा तीनशे तीन किल्ल्यांची माती झालेली आहे.
अच्छा, तिसरा.
तर हा तीनशे कंप्लीट.
ह्याच्या तीनशे कंप्लीट म्हणजे पूर्ण.
त्या ह्याच्यात महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, केरळ, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात असे आठ राज्यांची माती गोळा केलेली आहे.
ओके ओके. मध्य प्रदेश, गुजरात, दमन, दमन.
गुजरात आलं ना, दीव दमण गुजरात.
हां, बरोबर बरोबर.
तर खूपच सुंदर अशी माहिती व एक्सपिरियन्स शेअर केलेला आहे अभिजित काकांनी. Thank you.
धन्यवाद.
आपण शेवटच्या आता बुरुजावर आलोय. या बुरुजावर आल्यानंतर आपण पाहू शकतो इथं एक अशी खालून बघण्यासाठीची सोय आहे. तसेच ही ही अशी दिसतं इथं पूर्णतः हा बुरुज आहे.
हो आला.
हा बुरुज आपणाला खालून खुणावत असतो आणि ही तटबंदी आहे. तशीच याही बाजूला तटबंदी आहे. बराच मोठा भाग या. आपण आता किल्ला पाहून परतीच्या मार्गाला जात आहे. या ठिकाणी हा बुरुज आहे. ही तटबंदी आहे व्यवस्थित अशी बघण्यासाठी भरपूर आहे. हे बघा, तटबंदी आहे. चला, या ठिकाणी पाण्याची सोय दिसते अशी. तसेच याही बाजूलाही इकडं या ठिकाणी वरती झेंडा बुरुजाची सोय दिसते. इथं दिसतंय हे हे तिथं एक आहे. गड उतरण्यास सुरुवात करत आहे इथं.